ग्रामीण भागात डोंगरातील गवत कापल्यानंतर आग लावून ते पेटून देण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. आग लावल्यामुळं जळालेल्या डोंगरावर गवत जोमात उगवतं अशा समजुतीतून काही लोकांकडून हे प्रकार घडत आहेत. मात्र या प्रकारामुळे डोंगर माथ्यावरील छोटी मोठी शेकडो झाडं जळून नष्ट होत आहेत. आगीमुळे डोंगर दऱ्यांमधील निसर्ग संपदा नष्ट होण्या अगोदरच या प्रकारांना प्रतिबंध करणं गरजेचं आहे. करवीर तालुक्यातील पश्चिम भागात डोंगर रांगांमध्ये हिरवीगार झाडे आहेत. पावसाळ्यात गावातील लोक इथलं गवत कापून जनावरांना चारा देतात. मात्र उन्हाळ्यात या डोंगरांना आग लावण्याचे प्रकार होत आहेत. ग्रामीण भागातील डोंगर दऱ्यांमध्ये काही निसर्गप्रेमी लोक वृक्षारोपण करतात. या वृक्षांबरोबरच या डोंगर दऱ्यांमध्ये अनेक प्रकारचे लहान मोठे जीव, पक्षी, प्राणी असतात. अनेक औषधी वनस्पतीही असतात. मात्र गवत कापणीनंतर ग्रामस्थांकडून डोंगराला आग लावली जाते. त्यामुळे बहुमोल अशी वृक्षसंपदा जळून नष्ट होते. पशुपक्ष्यांचा निवारा नाहीसा होऊन त्यांच्या अस्तित्वावरही परिणाम होतो. पर्यावरणाची मोठी हानी होते. वाळक्या वैरणीच्या गंजी जळाल्यामुळं चाऱ्याची मोठी समस्या भेडसावते. त्यामुळं ग्रामस्थांचं याबाबतीत प्रबोधन होणं आणि वनविभाग तसंच जिल्हा प्रशासनाकडूनही अशा प्रकारांना पायबंद बसण्यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे.